नमस्कार मित्रांनो, Sawantanchi Duniya या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लापसीचा लापसी बनवणार आहोत.
आज गुरुपौर्णिमा निमित्त
गुरुपौर्णिमा निमित्त आज आपण लापसी बनवणार आहोत.
लापशी बनवणार.
तर लापसीसाठी आपण लापशी रवा घेतलेला आहे. तर इथे बघू शकता आपलं साहित्य तयार आहे.
त्याच्या
हा लापशी रवा आहे आणि इथे आपण घेतलेला आहे गूळ, मनुका.
गूळ, मनुका, बदाम, काजू, वेलची पावडर आणि ओलं खोबरं आणि तूप घेणार.
तर आज तुम्हाला माहिती असेल गुरुपौर्णिमा आहे. आज व्हिडिओ शू आज शूट होते, अपलोड उद्या होईल. तर लापसी कशी बनवायची ते आज आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आणि बघा की आम्ही लापसी कशी बनवत होती. तर आपण सर्वप्रथम प्रक्रिया काय करणार आहोत ते आई तुम्हाला सांगेल. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आज कसा बनवतात लापसी ते त्याचा. तर आई काय सांगू शकते, आज आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गोड बनवतो तर काय वाटतं तुला, कसं वाटतं? म्हणजे पदार्थ असे बनवायचे असतात ना चांगले, काहीतरी गोड बनवायचं असतं
हा हा गुरुपौर्णिमेसाठी काहीतरी गोड बनवायचं, स्वामी समर्थांचं
आज. हा, तर असं हां लापसी बनवायला घेतली तुम्ही बनवू शकता.
तर गोड काहीतरी बनवायचं म्हणून आम्ही लापशी बनवायला घेतली. काही पण बनवू शकता तुम्ही, काय
काय तुम्हाला गोड वगैरे काय बनवायचं असेल, खीर वगैरे, आम्ही लापसी बनवतो.
हा जे आवडेल ते बनवा. आम्ही आपली लापशी बनवतो.
तुम्हाला लापसी आम्हाला दाखवायची होती की कशी आम्ही लापसी बनवतो, तर तुम्ही व्हिडिओ बघा. काही जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, तर आमची पद्धत बघा कशी आहे ती बनवण्याची. आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि आम्हाला कळवा की कशी झालेली आहे.
आता हे बघा,
आता इथे तुम्हाला दाखवत आहे,
तूप टाकते.
ते तूप टाकलेलं आहे, पूर्ण तुपामध्ये भाजून करणार आहोत आपण. चाळून घ्यायचं आहे त्याला आणि स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. बघू शकता आता यामध्ये आपण तो भाजून घेणार आहोत. तुम्हाला पूर्ण प्रक्रिया आई सांगेलच. अतिशय सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आता रवा भाजला जातो. बघू शकता एकदम अप्रतिम असा रवा भाजला जातो आपला. तर तुम्ही सुद्धा घरी काही कोणते पदार्थ बनवत असाल असे सणासुदीला गोड गोड पदार्थ, तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि कसं वाटतंय ते आम्हाला सांगत राहा. म्हणजे तुमचा फीडबॅक हा आमच्यासाठी मौल्यवान ठरतो आणि त्याच्याने आम्ही मोटिवेट होऊन अजून नवीन व्हिडिओ बनवायचा आम्हाला चान्स भेटतो आणि एक चांगली संधी भेटते की आम्ही
गॅस त्याच्यामुळे आम्ही करून पण खाऊ पण शकतो.
खाऊ पण शकतो. जास्त आणि तुम्हाला पण बोलवू शकतो आम्ही.
थांबा, आता याच्यामध्ये काय काय घालणार ते पण दाखव.
हां
काही लोक अलग प्रकारे करतात, हे लापशी उकळून घेतात पहिली कुकरला आणि नंतर मग डायरेक्ट दूध टाकूनच हे करतात.
हां
तर आम्ही तसं नाही करत, आम्ही अशा अलग पद्धतीने करते. तुपामध्ये चांगलं भाजून घेणार व्यवस्थित. भाजून घेतल्यावर मी त्याच्यामध्ये काजू बदाम पण टाकते, कारण का ते पण भाजून चांगले त्याच्याबरोबर ते चांगले भाजून पण येतील. आणि मी ते टाकून घेतलं आताच, ते पण भाजून घेते असं.
तर बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवू इच्छितो काजू बदाम आणि मनुका भाजलेले आहेत एकत्र.
काजू बदाम पण आणि मनुका एकत्र भाजायला घेतलं त्याच्यातच, रव्याबरोबर ते पण चांगले भाजून घेते. लापशीचा रवा भाजला पाहिजे.
आणि मग यामध्ये आपण दूध टाकणार आहोत, बरोबर ना?
नाही, पाणी जरा टाकून शिजवणार, नंतर दूध टाकणार.
थोडं पाणी टाकून शिजवणार, मग दूध टाकणार, गूळ टाकणार काय?
हा, गूळ टाकणार त्याच्यात, गूळ पण दाखवतो आम्ही तुम्हाला कधी टाकणार ते.
हां,
आणि आता जरा हे भाजत आलंय रवा, रवा चांगला भाजला पाहिजे.
रवा चांगला भाजला गेला पाहिजे. ते मी तुम्हाला दाखवू इच्छितो. रवा एकदम व्यवस्थितपणे भाजला जातोय. तर मित्रांनो बघू शकता मी तुम्हाला जो व्ह्यू प्रोव्हाइड करतोय, तुम्ही अक्षरशः किचनच्या ओट्यावरती बसून तुम्हाला व्ह्यू प्रोव्हाइड करतोय. तर तुम्हाला कसा वाटतोय आमचा कंटेंट तर बघून सांगा आम्हाला कमेंटमध्ये. ओट्यावरती बसून जो असा समोरासमोर व्ह्यूचा जो मजा घ्यायची हे आहे, म्हणजे मजा आहे याच्यामध्ये ती एकदम बादशाह लेवलची आहे आणि एकदम भारी. आई जेवण बनवते एकदम नेक्स्ट लेवलवरती. आणि इथे बसून मी मस्तपणे बघतोय आणि एन्जॉय करतोय व्ह्यू. लापशी आहे ती बनत आहे, बघू शकता व्यवस्थित एकदम क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. यामध्ये शिजायसाठी थोडंसं पाणी टाकलं गेलेलं आहे,
हे बघा,
बघू शकता तुम्ही. लापशी व्यवस्थित भाजली गेलेली होती. यामध्ये आपण थोडंसं शिजायसाठी पाणी टाकलं आहे.
शिजायसाठी टाकलं पाणी. हे सोपं सरळ लवकर होतं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार चवीसाठी, मीठ टाकावंच लागतं थोडंसं टेस्टसाठी, थोडंसं
मीठ थोडं टाकावं लागतं का? अच्छा, हे मी म्हणजे फर्स्ट टाईम बघतोय त्याच्यामुळे.
थोडंसं टाकायचं, किंचित, जास्त नाही.
ओके, आता परतायचं आहे परत मीठ टाकल्यानंतर. नंतर आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत आणि दूध टाकून मग वेलची पावडर टाकून
आता गूळ आणि दूध पण टाकणार आणि शिल्लक ठेवणार. हे बघा, हे असं सगळं टाकते मी, गूळ टाकते,
आता गूळ जात आहे, बघू शकता एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं याला.
गूळ टाकते,
आणि हे आपण काळं गूळ वापरतोय, गावठी गूळ बोलतो त्याला थोडं. आणि साखर नाही वापरायची ना, साखर न वापरता आपण गूळ वापरतो. आणि हे आता ओलं खोबरं गेलेलं आहे बारीक किसलेलं, तुम्हाला जवळून व्ह्यू दाखवतो.
खोबरं टाकते, ओलं खोबरं टाकते.
याला शिजण्यासाठी ठेवणार आहोत.
वेलची पावडर टाकली.
वेलची पावडरने जी स्मेल येते ना ती एकदम नेक्स्ट लेवल येते.
त्याच्यामध्ये सुंठ आहे, जायफळ आहे.
हा, वेलची पावडरमध्ये काय काय सांगू शकता तुम्ही?
हा, सुंठ, जायफळ आणि वेलची एकत्र करून मिक्सरला लावून
ओके, मिक्सरला लावून घेतले. थोडीशी साखर पण टाकतो ना आपण
साखर पण टाकतो कारण वाटायसाठी.
वाटायसाठी म्हणून, बरोबर.
मी आता तूप टाकले.
आता बघू शकता तुम्ही आपली जी लापसी आहे तिला रंग आलेला आहे थोडाफार, आणि जेव्हा ती सुकेल ना तेव्हा ती परिपूर्ण झालेली असेल. आणि मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवेन आणि व्हिडिओसुद्धा शेअर करेन पुढे. चालेल. तर मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कळवा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, भावा बहिणींना आणि आई वडिलांपर्यंत व्हिडिओ पोचवा आणि आम्हाला प्रेम द्या. तर आम्ही असेच नवीन नवीन पदार्थ बनवत राहतो. कॉन्टेंट तुम्हाला प्रोव्हाइड करायचे आम्ही प्रयत्न करतोय, आमचा हा प्रयत्न आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या नवीन भागामध्ये. Bye bye.